MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. कोरोना काळातील आमदार जयकुमार गोरे यांनी केलेल्या कथित गैरप्रकाराच्या विरोधात दीपक देशमुख यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. या न्यायालयाने देखील या आरोपांकडे गांभीर्याने बघण्याचे आदेश पोलीस प्रशासनाला दिले आहेत. अशा परिस्थितीमध्ये देशमुखांच्या घरावरील छापा सामान्य माणसाच्या मनात संशय निर्माण करणारा आहे. दीपक देशमुख यांनी दबावातून आमदार जयकुमार गोरेंवर दाखल केलेली याचिका परत घ्यावी यासाठी तर ही कार्यवाही नाही ना, असा प्रश्न सामान्य जनतेतून विचारला जात आहे.
सचिन, मी पोचलोय इथं मान्य. हां.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.